वाघ रायगड समाज असोसिएशनचे खजिनदार आणि त्याचबरोबर भजनी बुवा आमचे बंधू सत्यवान म्हात्रे यांच्या गावातील संघ खेळताना पाहायला मिळतोय. या दोन्ही संघांचा विचार केला तर रात्री मात्र बरेचसे खेळाडू VALAVALI संघ प्रीमियर लीग मध्ये खेळत होता आणि ग्रीन सिग्नल पंचांकडून आलाय. चाळीस धावांचं लक्ष असेल KHARGHAR संघापुढे. बघूया चाळीस धावा डिपेंड होतात. चाळीस धावांचा पाठलाग सहजरित्या पूर्ण होतोय की KHARGHAR संघाला मात्र या सामन्यामध्ये घाम गाळावा लागेल. ऋषिकेश येतोय पहिल्या षटक घेऊन राटीम ओव्हर the wicket. हो, इथे मात्र पहिला चेंडू पुल करण्याचा प्रयत्न. चेंडू सरळ यष्टी रक्षकाचा वेध घेतोय. यष्ट्यांच्या वरतून चेंडू गेला होता. काय चेंडू पाहायला मिळालाय, काय वेग पाहायला मिळालाय आणि त्या वेगावर स्वार झालाय तो ऋषिकेश चौधरी. ऋषिकेशची एक ओळख आहे. फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल, आपल्या संघासाठी अनेक कारनामे करण्याचा त्याचा जल्लोष असतो. ओमकार स्ट्राईक एंडला आणि त्याच्यासोबत आपण पाहतोय एक लेजंड क्रिकेटर विश्वास पाटील. हो, इथे मात्र कव्हर क्षेत्रामध्ये चेंडूला चपराक लावण्याचा प्रयत्न. चेंडू सरळ यष्टी रक्षकाचा वेध घेतोय. अजून एक चेंडू निर्धाव पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक दोन चेंडू ओमकार सारख्या फलंदाजाला निर्धाव टाकले. ज्या खेळाडूने रात्री प्रीमियर लीग मध्ये जास्तीत जास्त लांब षटकार मारण्याचा विक्रम केला तो ओमकार पाटीलला मात्र थांबवलाय ऋषिकेश चौधरीनं. कालचा विचार केला तर प्रीमियर लीग मध्ये एका धावेसाठी परेश कडकेची बाईक हातून गेली होती. एका धावेला किती किंमत आहे हे आपल्याला माहीत पडेल पडलं असेल रात्रीच्या खेळामध्ये. आणि त्यानंतर त्या संघाने मात्र मेगा फायनल जिंकली, चॅम्पियन झाला आणि चॅम्पियन झाल्यानंतर ओनरला जी बाईक होती ती बाईक म्हणजे मिळाली होती विजय शेठ खानावकर यांना आणि ती विजय शेठ खानावकर यांनी बाईक परेश कडकेला मात्र डेडिकेट केली. ऋषिकेशचा तिसरा चेंडू देखील ना निर्धाव पाहायला मिळाला. हो, इथे मात्र ब्लॉकहॉलचा चेंडू ब्रह्मास्त्राचा वापर अक्षरशः खोदून काढला चेंडूला. आता या चौथ्या चेंडूवर मात्र खातं खुलं केलंय ओमकार पाटीलना आणि स्ट्राईक रोटेट झाली आहे. त्याचबरोबर संघाचं खातं देखील उखलं झालंय एकेरी धावेनं आणि अशा रीतीनं दोन धावा एक धाव मिळाली ती ओमकारला, एक धाव झाली ती संघाची आणि बिनबाद एक धाव संघाच्या खात्यामध्ये लागली आहे.
ऋषिकेश पुढचा चेंडू घेऊन येतोय. आता मात्र लेफ्ट हँड बॅट्समॅन आणि right hand batsman combination combo असल्या कारणाने मात्र क्षेत्ररक्षणामध्ये बदल करतोय. इथे मात्र सरळ चेंडू यष्टीरक्षकाचा वेध घेतोय. काय चेंडू टाकतोय मी म्हणेन ना ऋषिकेश चौधरी, वेग अगदी वेगावर स्वार झालाय. अति तिखट मारायची गोलंदाजी पाहायला मिळते आणि या गोलंदाजाचा विचार केला ना, हा गोलंदाज एक स्ट्रायकर गोलंदाज का आहे हे त्यांनी आतापर्यंत दाखवून दिलंय. संतोषचं आगमन झालेलं आहे. सहर्ष स्वागत असेल या स्पर्धेच्या माध्यमातून. लॉंग ऑफ क्षेत्राकडे चेंडू ट्रॅव्हल झाला होता. इथे मात्र थोडीशी हरभराट पाहायला मिळाली. एक धाव निश्चित पूर्ण झाली आहे, दोन धावा देखील पूर्ण झाल्यात आणि तिसरी धाव घेताना थोडंसं पम्बलिंग पाहायला बॅकिंग मिळत नाही आहे ऋषिकेशकडनं आणि अशा रीतीने मात्र तीन धावा चित्त्याच्या चपळनं पूर्ण केल्यात. बिनबाद चार धावा धावफलकावर पाहायला मिळतात. पहिले षटक हाताळलं होतं ते ऋषिकेश चौधरीनं आणि त्यानंतर मात्र फक्त चार धावा खर्च केलेत. हाच तो VALAVALI संघ आहे. रात्रीच्या प्रीमियर लीग मध्ये बामण डोंगरी सोबत सेमीफायनल खेळला होता. म्हणजे मनोधैर्य त्यांचं उंचावलं असेल. एक बलाढ्य संघासमोर हा VALAVALI संघ खेळला होता. मुकेश येळाटकरचा संघ. थोड्याशा धावा अपुऱ्या पडल्या, अन्यथा एकदम फायटिंग स्कोर जर झाला असताना तर निश्चितच बामण डोंगरी संघासमोर दोन हात करताना चांगली स्थिती पाहायला मिळाली असती. आता नवीन गोलंदाज पाहायला मिळेल रत्नदीप चौधरी. मुकेश शेलाटकरनं मात्र नवीन नवीन खेळाडू घडवलेत, नवीन चेहरे VALAVALI गावातून दाखवलेत आणि तो देखील तेवढा ताकदीचा फलंदाज आहे. ज्या ज्या वेळेला मैदानात उतरतो ना त्या त्या वेळेला मात्र आपली फलंदाजी सिद्ध करून दाखवत असतो. रत्नदीप गोलंदाजी मार्कवर. हो, इथे मात्र ब्लॉकलचा चेंडू अगदी चेंडूला खोदून काढला विश्वास पाटीलना. दुसरी धाव घेण्याचं धाडस केलं होतं परंतु धाडस झालं नाहीये. ओमकारा नकार दिला आणि एकेरी धावेने सन्मानित व्हावं लागलंय. विश्वासकडे देखील बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. एक लेजंड क्रिकेटर आहे. वयाच्या चाळीशी नंतर देखील तो रेग्युलर संघामध्ये खेळतोय.
मग गोलंदाजी असेल किंवा फलंदाजी असेल, आपली चुणूक ठुणूक दाखवण्याचा तो जास्तीत जास्त स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. रत्नदीप पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर येतोय. स्ट्राईक एंडला आता ओंकारला आपण पाहतोय. हो, फुलटॉस चेंडू होता, त्याला रिव्हर्स अटेंड करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु इथे चेंडू निर्धाव पा निर्धाव पाहायला मिळतोय. आणि ओंकार तर नेमकी दडलंय काय की जास्तीत जास्त चेंडू निर्धाव खेळतोय, कारण कालच्या मॅच मध्ये आम्ही पाहिलं होतं षटकार मारण्याचा विक्रम देखील त्याने केलाय, त्याचा गुणगौरव देखील झालेला आहे कालच्या स्पर्धेमध्ये. आज मात्र थोडासा अडचणीमध्ये दिसतोय, कारण रत्नदीप चौधरी असेल किंवा हो, इथे काय घडलं, अजून एक चेंडू निर्धाव मिळेल की काय? हो नक्कीच, अजून एक चेंडू निर्धाव. चकवा दिला होता फलंदाजा, चकवा दिला होता विकेट किपर मुकेश शेलाडकरला, मात्र थर्डमॅन क्षेत्रामध्ये चेंडूला अडवलं गेला आणि त्याचबरोबर निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. चाळीस धावांचा पाठलाग करतोय KHARGHAR संघ. अगदी कडवी झुंज देताना मुकेश शेलाडकरचा संघ, VALAVALI संघ देखील पाहायला मिळतोय. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, दोन्ही संघ मातबर आहेत, दोन्ही संघांमध्ये चांगले चांगले खेळाडू आहेत, गोलंदाज असो फलंदाज असो. त्याचबरोबर आपण पाहतोय गेले अनेक वर्ष या स्पर्धेसाठी हातभार लावणारे आमचे परम मित्र अविनाश पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे या आपण व्यासपीठावर. हो, इथे मात्र थ्रो चुकीचा, बॅकिंग नाहीये आणि दोन धावा मिळत आहेत. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे का? हो, इथे मात्र लक्ष नाहीये कोणाचं, लक्ष थोडंसं विचलित झालं होतं. थ्रो जो केला होता तो चुकीचा केला होता, त्यामुळे मात्र सगळ्याच खेळाडूंचा अगदी लक्ष विचलित झालं होतं आणि त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करत करण्याचा प्रयत्न होता विश्वास पाटीलचा. तो ओंकारने नकार दिला. दोन धावा मिळाल्या, दोन धावांच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकताना पाहायला मिळाली. एकूण धावसंख्या सात ही धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते. ऋषिकेशने षटक हाताळलं, चार धावा खर्च केल्या. या षटकामध्ये चार चेंडूमध्ये आतापर्यंत तीन धावा खर्च झाल्यात. रत्नदीप गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा येतोय. हो, इथे मात्र काय घडतंय, leg before the wicket, O U T. पंचांनी हेरला, लाईन पाहिली आणि एलबीडब्ल्यूच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद होत आहे. ओमकार पाटील हा एक हार्ड हिटर फलंदाज तंबूचा रस्ता पकडतोय. पहिला मोहरा टिपलाय VALAVALI संघानं. ऋषिकेशनं मात्र चार धावा खर्च केल्या होत्या एका षटकामध्ये, परंतु दुसऱ्या षटकामध्ये रत्नदीपनं काय कमालीची गोलंदाजी केली आहे. आतापर्यंत तीन धावा खर्च केल्यात, तीन चेंडू निर्धाव टाकलेत आणि एक सफलता देखील मिळवली आणि पहिला ब्रेकथ्रू मिळवून दिलाय तो VALAVALI संघाला ओमकार पाटीलच्या रूपानं. या षटकातील शेवटचा चेंडू असेल.
यानंतरची लढत आहे बापदेव पाली आणि त्याचबरोबर भैरवनाथ विचुंबे संघ. विचुंबे संघानं नाणेफेक जिंकले. जो का निर्णय असेल त्या निर्णयाची अंमलबजावणी लगेचच करायची आहे. सामना संपल्यानंतर आपल्या मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. या सामन्यासाठी पंच आपण पाहतोय आज लालचंदजी गावण आणि वैभवजी पाटील सर यांचा आपण पंचांच्या भूमिकेमध्ये पाहतोय त्यांना. फुलटॉस चेंडू होता, त्याला दिशा दिली. कव्हर क्षेत्रामध्ये पॉईंटच्या रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहे, प्रोटेक्शन आहे आणि ते चेंडू आडवेपर्यंत एक धाव निश्चित मिळाली. एकेरी धावेनं समाधान व्हायला. या षटकामध्ये देखील चार धावा आल्यात. काय गोलंदाजी पाहायला मिळाली पॉवर प्लेच्या षटकामध्ये. पहिल्या षटकामध्ये ऋषिकेशने चार धावा दिल्या, कोणती सफलता नाहीये. दुसऱ्या षटकामध्ये त्याहून आणखी चांगली कामगिरी पाहायला मिळाली ती निश्चितच रत्नदीप चौधरीची, ज्यानं चार धावा खर्च जरूर केल्या परंतु एक सफलता ब्रेकथ्रू देखील मिळवून दिलाय VALAVALI संघासाठी. याचा अर्थ VALAVALI संघ या सामन्यामध्ये शिरकाव करतोय की काय? चला टाइम अलर्ट आहे, कारण पंचवीस मिनिटांमध्ये आपल्याला सामना संपवायचा आहे. VALAVALI संघ आता वेळ दौडू नका. एक तर आधीच तुम्ही दोघांनी उशीर केलाय आणि त्याहून आमचा वेळ तुम्ही वाया घालवू नका. आमच्याकडे वेळ अपुरा पडतो संध्याकाळी. कालच्या दिवसामध्ये आम्ही पाहिलं वेळ अपुरा होता, त्यामुळे आम्हाला तीन षटकांचा सामना खेळावा लागला आणि तर आम्ही चार षटकांचा टॉस देखील उडवला होता. एक षटक आम्हाला वैयक्तिक कमी करावं लागलं का तर अंधार होतोय लवकर लवकर, दिवस कमी पाहायला मिळतोय, रात्र मोठी आहे, त्यामुळे मात्र वेळ आपल्याकडे अपुरा होईल. सूर्यदेवता आपल्यासाठी थांबत नाही. कालच्या दिवसामध्ये आम्हाला वेळ कमी मिळाला म्हणून तुम्ही आता वेळ वाया दौडू नका, त्यामुळे षटकं कमी करता येईल असं काही विचार करू नका. तर नवीन गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल सुयोग म्हात्रे. नवीन फलंदाज आलाय वैभव.
ज्याला बंटी ज्याने लावली वाटायला बोल.
चला वारंवार सूचना द्यायला लावू नका, लगेच सामन्याला सुरुवात करा. आठ धावा धावफलकावर पाहायला मिळते, एक सफलता मिळाली आहे VALAVALI संघाला. फुलटॉस चेंडू होता परंतु काय घडते पाहायचं आहे. नक्कीच लाईन पाहिली, निश्चितच चेंडू यष्ट्यांच्या खाली होता आणि त्यामुळे मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. बघा रिव्ह्यू नाही आपल्यासाठी, फक्त पंचांना जर वाटलं तर ते रिव्ह्यू घेऊ शकतात सलाह मसलत करून, बाकी कोणाला रिव्ह्यू नाही आहे, फलंदाजाला किंवा गोलंदाजाला रिव्ह्यू नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. पंचांना काय डाऊटफुल वाटलं तर ते रिव्ह्यू घेऊ शकतील दोघांच्या सलाह मसलतीनं. पहिला चेंडू आपण पाहतोय वैभवसाठी निर्धाव टाकलाय सुयोग म्हात्रेनं.
हो, इथे मात्र ब्लॉकलचा चेंडू अक्षरशः चेंडूला दिशा दिली आहे वैभवनं. एकेरी धावेनं आपलं खातं खुलं केलंय आणि एकेरी धावेनं संघाचं धाव फलक हलताना पाहायला मिळतंय. नऊ धावा धावफलकावर एका गड्याच्या मोबदल्यामध्ये तिसरं षटक मार्गस्थ आहे. चाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे. कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम आहे आणि त्यामुळे मात्र तुम्हाला KHARGHAR संघाला टॉस जरी जिंकला असला तरी चाळीस धावा तुम्हाला करणं गरजेचं आहे. हो, पुलचा फटका फटका फसला इथे आणि चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक होता. रत्नदीपनं झेल पकडलाय आणि जबरदस्त एफर्ट लावलाय. दुसरा विकेट गारद होईल. एक लेजंड खेळाडू म्हणून ज्याची वर्णी लागते KHARGHAR संघाकडून तो विश्वास पाटील मात्र डगआउटचा शिकार झाला आहे. आता मात्र नवीन फलंदाज येतोय, मैदानामध्ये दाखल झालाय. स्वतः संघनायक अतुल हा मैदानामध्ये दाखल झालाय. इथे मात्र सूरजची थोडीशी कमतरता वाटते की काय KHARGHAR संघाला सूरज नाही आहे. ज्या पद्धतीनं पहिलं षटक हाताळलं रत्नदीप ऋषिकेशनं चार धावांचं, त्यानंतर त्याच पावलावर पाऊल ठेवून रत्नदीपने देखील चांगली कामगिरी केली. ओ फटका फसला इथे मात्र काय घडते पाहायचं, क्षेत्ररक्षक पोचतो की नाही पाहायचं आहे. हो, क्षेत्ररक्षक पोचला, आपल्याच फॉलोथ्रूमध्ये झेल पकडलाय आणि अतुलला देखील आल्या पावली माघारी जावं लागेल. काय गोलंदाजी पाहायला मिळतंय, काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. हाच तो VALAVALI संघ आहे ज्यानं कालच्या प्रीमियर लीग मध्ये बामण डोंगरीशी दोन हात केले होते. एक बलाढ्य संघ पनवेल तालुक्यातला आहे आणि त्या संघाला मात्र चला क्षेत्ररक्षण लावून घ्या लगेच. नवीन फलंदाज जयला पाचारण केले. Unit number five. आज आपण पाहतोय नवी मुंबईतील एक दिवाळी गावचा बुलंद आवाज ह्या जुईच्या मैदानावर घुमतोय. राहुल शिरसाट यांचा आवाज आपण मागच्या सत्रामध्ये पाहिला. गावदेवी जुई संघाची ज्या ज्या वेळेस स्पर्धा असते त्यावेळेला सन्मानानं राहुलजी शिरसाट यांना आमंत्रण केलं जातं. जय स्ट्राईक एंडला. हो, इथे मात्र चाबूक शॉट पाहायला मिळतोय. एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा देखील चित्त्याच्या चपळाने पूर्ण करतायत आणि या दोन धावांच्या मदतीनं धाव जयनं मात्र आपलं खातं खुलं केलंय. धावसंख्येत भर पडते. एकूण धावसंख्येचा विचार केला तर दोन गडी बाद अकरा धावा धावफलकावर पाहायला मिळतात. सॉरी, तीन गडी बाद अकरा धावा.
आणि संयुक्त तिसरे षटक आपण पाहतोय. या षटकामध्ये एक चेंडू अजून देखील शिल्लक आहे. शेवटचा चेंडू असेल. या षटकामध्ये दोन सफलता जरूर मिळाल्या, धावा खर्च केले ते एकूण तीन आणि आतापर्यंत चोख कामगिरी करत असताना शेवटचा चेंडू निर्धाव पाहायला मिळतोय. काय जबरदस्त कामगिरी पाहायला मिळाली VALAVALI संघाची. हेच वैशिष्ट्य आहे, हेच खासियत आहे VALAVALI संघाचं की ज्यांच्याकडे एक गोलंदाजचा भरणा असलेला संघ आहे आणि त्या गोलंदाजीच्या जोरावर भल्या भल्या संघांना मात्र पाणी पाजण्याचं काम करत असतो तो VALAVALI संघ. VALAVALI संघ म्हटला की आमचे परम मित्र निश्चितच सत्तर म्हात्रेची यांची आठवण येते. ते देखील या स्पर्धेचा आनंद घेत असतील जरूर. निश्चितच युट्यूबच्या माध्यमातून पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करतोय. चला, टीम मीटिंग जास्त घेऊ नका तुम्ही. तुम्ही दोन्ही संघांना आम्ही वारंवार विनंती करतोय, टीम मीटिंग जास्त घेऊ नका. आम्हाला माहिती आहे तुमची परिस्थिती, कारण का रात्रीभर जागरण झालंय तुमचं आणि जागरण झाल्यामुळे तुम्ही आता एकमेकाशी मीटिंग करणं टाळा आणि जेणेकरून आमच्या आयोजकांचा वेळ वाचेल. सामना कोणी जिंको कोणी हरो, परंतु वेळ वाचला पाहिजे हेच लक्ष असेल आमचे. नवीन षटक घेऊन आलाय रत्नदीप, ज्यानं दुसरं षटक हाताळलं तर एक ब्रेकथ्रू मिळून दिला. तर हो, इथे मात्र वेगावर स्वार झालाय पुन्हा एकदा रत्नदीप आणि बॅकिंगसाठी विकेट किपरच्या रूपामध्ये आपण पाहतोय मुकेश शेराडकर, एक अनुभवी खेळाडू. त्याला माहिती आहे चेंडूला बॅकिंग कसं करायचं, चेंडू स्टॉप कसं करायचा. पहिला चेंडू मात्र निर्धाव. चाळीस धावांचा पाठलाग करत असताना सामना हा अंगलट आला की काय असं वाटायला लागलंय, कारण तीन गडी बाद झालेत आणि धावा फक्त अकरा पाहायला मिळतात. तर निश्चितच KHARGHAR संघाच्या शिवशक्ती KHARGHAR संघ धावांसाठी झुंज देतोय, कडवी झुंज देतोय आणि धावा निश्चितच थांबवण्याचा प्रयत्न करतोय तो VALAVALI संघ. रत्नदीपचं कौतुक करावं तेवढं कमी. वाईट यॉर्करच्या लाईन त्यांनी पकडली आहे आणि प्रत्येक वेळेला तो वैभवला निर्धाव चेंडू टाकण्याचा प्रयत्न करतोय. दोन चेंडू आतापर्यंत निर्धाव टाकलेत आणि तिसरा चेंडू टाकण्याच्या तयारीत. फुलटॉस चेंडू होता, त्याला प्लेसमेंट देता आली नाहीये. क्षेत्ररक्षक आहे तिथे आणि क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये झेल देऊन बसलाय तो निश्चितच वैभव हा फलंदाज आणि क्षेत्ररक्षक होता तिथे. वैभव स्वतःवर नाराज झालाय कारण फुलटॉस चेंडू होता, एक पर्वणी मिळाली होती आणि ती पर्वणी मात्र पार करता आली नाहीये. आणि अशा रीतीनं अजून एक मोठा धक्का लागलाय तो KHARGHAR संघाला. चार गडी बाद, एकूण धावसंख्या पाहिली तर अकरा ही धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते.
मैदानामध्ये वावटल पाहायला मिळते. ऋषी रत्नदीप गोलंदाजी मार्कवर, स्ट्राईक एंडला फलंदाज आपण पाहतोय सुयश पाटील. ओहो, इथे मात्र अजून एक चेंडू निर्धाव पाहायला मिळतोय. काय कमालीची गोलंदाजी पाहायला मिळते रत्नदीपच्या माध्यमातून. रत्नदीपनं पहिला ब्रेकथ्रू मिळवून दिला होता, त्यानंतर आपल्याला संघासाठी जी कामगिरी करायची आहे ना ती कामगिरी आपल्यावर जी सोपवली आहे ती कामगिरी पूर्ण करत असताना रत्नदीपला आपण पाहतोय. चार चेंडू आतापर्यंत फेकले, चार चेंडू निर्धाव पाहायला मिळत आणि एक सफलता देखील मिळवली आहे. हो, इथे मात्र वाईट यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न, आता मात्र थोडंसं लाईन भरकटलाय आणि अवांतर चेंडू पाहायला मिळते. एक्स्ट्राच्या रूपामध्ये एक धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल आणि बारा ही धावसंख्या धाव फलकावर पाहायला मिळते. चार गडी बाद बारा. अजूनही विचार केला तर अठ्ठावीस धावांची गरज आहे. ओ, सरळ चेंडू यष्टी रक्षकाचा वेध घेतोय. अजून एक चेंडू निर्धाव पाहायला मिळतो. काय लाईन पाहायला मिळते, काय व्हेरिएशन पाहायला मिळतोय. आणि त्याचबरोबर गोलंदाजी करत असताना रत्नदीपनं अक्षरशः प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. KHARGHAR संघाच्या फलंदाजांना अक्षरशः नाचवण्याचं काम केलंय. या षटकातील शेवटचा चेंडू, एक अवांतरची धाव वगळता या षटकामध्ये धावा कुठल्याही पद्धतीने दिल्या नाहीत आतापर्यंत. फुलटॉस चेंडू होता, मुकेश लाटकरला चकवा दिलाय, परंतु इथे घडते काय तर शेवटचा चेंडू निर्धाव आलाय आणि आता समीकरण उरलंय शेवटचे सहा चेंडू. सहा चेंडू अठ्ठावीस धावांची गरज असणार आहे. सामना लो स्कोरिंग होता, परंतु KHARGHAR संघाला तो सामना पेलवता आला नाही आतापर्यंत. अजूनही काही बिघडलं नाहीये, कारण नवीन नौखा गोलंदाज आलाय.
विशाल. विशालच्या खांद्यावर जबाबदारी दिली, अठ्ठावीस धावा वाचवायच्या आहेत. जयला मात्र त्या धावांचा पाठलाग करायचा आहे. जयनं एक चेंडू फेस केलाय, दोन धावा आपल्या खात्यामध्ये जमा केलेत, परंतु या षटकामध्ये अठ्ठावीस धावा करायच्या आहेत, म्हणजे किमान तीन मोठे फटके यावे लागतील तर त्या सामन्यामध्ये शिरकाव करू शकेल शिवशक्ती KHARGHAR संघ. परंतु तसं घडू देईल का नवीन गोलंदाज विशालला आपण पाहतोय. विशालच्या खांद्यावर जबाबदारी दिली अठ्ठावीस धावा वाचवण्यासाठी, डिपेंड करण्यासाठी. स्ट्राईक एंडला जयला आपण पाहतोय. हो, फुलटॉस चेंडू होता, परंतु त्याला जयला काही करता आलं नाही. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा निश्चित पूर्ण करतोय. आता समीकरण उरले पाच चेंडू सव्वीस धावा. पहिलाच सामना आणि लो स्कोरिंग मॅच आणि त्यात ते देखील अंगलट आले मी म्हणेन KHARGHAR संघाच्या. हो, पुलचा फटका पाहायला मिळतोय, एक्स्ट्राच्या वरतून खेळून काढला, एक धाव पूर्ण केली आहे. एका धावेवर समाधानी व्हावं लागेल आणि धावसंख्येचा विचार केला तर एकूण पंधरा धावा धाव फलकावर पाहायला मिळतात. चार चेंडू पंचवीस धावा, परंतु इथे चेंडू पाहायला मिळतो निर्धाव. ज्या पद्धतीनं गोलंदाजी केली रत्नदीपनं दोन षटकं हाताळली, फक्त पाच धावा खर्च केल्या, तीन विकेट प्राप्त केले आणि त्याचबरोबर त्याला साथ देताना आपण ऋषिकेशला आपण पाहिलं पहिले षटक हाताळत असताना त्यानं देखील चांगली गोलंदाजी केली, सुरुवातच चांगली करून दिली. पंचांचा अवांतरचा इशारा येतोय, वाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळते. अजूनही चोवीस धावांची गरज आहे. शॉर्ट ऑफ लाईनचा चेंडू, परंतु चेंडूच्या खा समोर बॅट फिरवताना आपण पाहिलं तर सुयशला देखील काही करता आलं नाही आपल्या संघासाठी. आतापर्यंत आपण विचार केला तर तीन चेंडू खेळला, एकही धाव स्वतःच्या खात्यामध्ये जमा नाही आहे. अवांतर स्वरूपामध्ये धावा जरूर येतात, परंतु उशीर झालाय. शेवटचे तीन चेंडू शिल्लक आहेत आणि धावसंख्येचा विचार केला तर दोन चेंडू शिल्लक आहेत, माफी असावी. हो, इथे मात्र एज लागली आहे, एक धाव मिळेल. या सामन्यामध्ये राम राहिला नाहीये, औपचारिकता शिल्लक आहे, ती पूर्ण करायची VALAVALI संघाला. आणि VALAVALI संघाने मात्र आपलं वर्चस्व सुद्धा आतापर्यंत ठेवलंय. शेवटचा चेंडू आहे, हो, इथे मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. आणि अशा रीतीने मात्र विजय संपादित केला पहिल्या सामन्यामध्ये गौरी स्पोर्ट गावदेवी VALAVALI संघ, मुकेश येळाणकरचा संघ, ज्याच्या हातून मात्र नवीन नवीन खेळाडू घडतायत. रत्नदीप असेल, ऋषिकेश असेल, त्यानंतर सुयश म्हात्रे असेल आणि आमचे स्कोरर मित्र सांगतील या सामन्याचा हिरो, नो डाऊट.